Audio Jungle. Audio Jungle.
Jamkhed तालुक्यातील नान्नज गावी एकोणतीस जून रोजी एका अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचार प्रकरणी संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने गाव कडकडीत बंद ठेवून निषेध नोंदवत आरोपीस अटक करून कठोर शासन करण्याची मागणी करण्यात येत आहे. या संदर्भातील गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून एकास अटकही करण्यात आली आहे. मात्र एक आरोपी अद्याप फरार असून त्याच्या अटकेची मागणी होत असून यासाठी नान्नज ग्रामस्थाच्या वतीने बुधवार दोन जुलै रोजी संपूर्ण गाव कडकडीत बंद ठेवून निषेध नोंदवत आरोपीस अटक व कठोर शासनाची मागणी करण्यात येत आहे. यावेळी उपस्थित ग्रामस्थ व आरपीआयचे जिल्हाध्यक्ष सुनील साळवे यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत.
ही घटना निंदनीय आहे आणि असं कोणी गरीब मुलावर मुलीवर अत्याचार होऊ नये. आमची मागणी आहे की आरोपीला तत्काल अटक करावी आणि त्यांना शिक्षा पाठवली झाली पाहिजे.
ही आमच्या गावात जी अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाले या आरोपीला तात्काळ अटक करण्यात यावी. त्यासाठी आम्ही आमचे सगळे एकत्र येऊन गाव बंद ठेवला आहे आणि जर आरोपीला तात्काळ अटक करण्यात नाही आली तर आम्ही ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू, एवढंच सांगतो.
दोन दिवसापूर्वी नान्नज गावामध्ये घडलेली घटना अतिशय निंदनीय घटना घडलेली आहे आणि या आरोपीला तत्काळ अटक करण्यात यावी. जर अटक करण्यात नाही आली तर यापेक्षाही तीव्र आंदोलन छेडलं जाईल.
दोन दिवसापूर्वी झालेली घटना ही अतिशय निंदनीय आहे. याच्यासाठी आमच्या गावकऱ्यांनी सगळा म्हणजे मनानेच बंद पाळला आहे सगळ्या लोकांनी. आणि आरोपीला पुढील दोन दिवसाच्या आतमध्ये जर अटक नाही झाली तर आम्ही पूर्णतः याच्यापेक्षा बी मोठं आंदोलन करू.
दिवसापूर्वी घडलेला प्रकार खूप निंदनीय असून हा प्रकार इथून पुढे असे आमच्या गावामध्ये कुठलीही घटना घडू नये आणि ह्या आरोपीवर जास्तीत जास्त आणि कडेकोट त्याच्यावर शासन व्हावं त्याला. आणि ह्या कर कर्जत जामखेडचे आमदार रोहितदादा पवार यांनी अधिवेशनामध्ये ह्याचा आवाज उठून त्याचा खरं तर निषेध केला आणि त्याला एक न्याय देण्यात.
बाहेरगावच्या काही गुंडांनी इथं येऊन दिवसाढवळ्या जो अत्याचार केला त्याचा मी गावकऱ्यांच्या वतीने निषेध करतो. या गुन्ह्यातील एक आरोपी पोलिसांनी ताबडतोब अटक केलेला आहे आणि मुख्य आरोपी हा फरार आहे. त्या आरोपीला पोलिसांनी ताबडतोब अटक करावी. त्याच्यावर जे लावलेले सेक्शन आहेत त्या सर्व सेक्शनची जर त्या आरोपीला जर शिक्षा झाली तर जन्मठेपेपर्यंत तो आरोपी जेलमध्ये जाऊ शकतो.
शेजारील जवळका गावामध्ये अशाच प्रकारची घटना घडली होती. त्या केसमध्ये देखील त्या आरोपीला जन्मठेप झालेली आहे. जामखेड पोलीस नक्कीच या गुन्ह्यामध्ये चांगला तपास करून आरोपीला कडक शासन करतील अशी मी गावकऱ्यांच्या वतीने अपेक्षा करतो आणि आरोपीला तात्काळ अटक करावं ही मागणी करतो. जर आरोपी लवकर अटक नाही झाला तर गावकरी आंदोलनाची पुढील दिशा नक्की ठरवतील. आणि पोलीस प्रशासनाला माझं एक आव्हान आहे की आमचं गाव चांगलं आहे, गावामध्ये कुणी दहशत दादागिरी करत नाही, परंतु या गावामध्ये शेजारची जी छोटी छोटी गावं आहेत ती दोन चार दोन चार जण येऊन इथं ग्रुप करतात आणि ग्रुप करून दादागिरी करून या ठिकाणी गावावर दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. इथून मागच्या काळामध्ये झालेला प्रकार हा गावकऱ्यांनी सहन केला, ही त्यांची चूक झाली. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात, जुल्म करने वाले से ज्यादा जुल्म सहने वाला ज्यादा गुन्हेगार होता है. आपण अन्याय सहन करायचा नाही आणि आपण अन्याय सहन करून आपण आपला गुन्हेगार व्हायचं नाही. इथून पुढच्या काळामध्ये या गावाचं संरक्षण करण्याची, या कुटुंबाचं संरक्षण करण्याची आमची सर्व गावकऱ्यांची जबाबदारी आहे. जर गावातील आमच्या कुठल्याही एका पोराला किंवा कुठल्याही एका व्यक्तीला जर कुणी दहशत केली, कुणी इजा केली, कुणी दादागिरी केली, कुणी मारहाण केली तर त्याला जशास तसं उत्तर दिलं जाईल हे मी या ठिकाणी गावकऱ्यांच्या वतीने सांगतो. कारण गावामध्ये असे अनेक प्रकार घडलेले आहेत. दहशतीचा प्रकार या ठिकाणी दिवसेंदिवस वाढत आहे आणि कुणीही दहशतीमुळे पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करायला जात नाही, त्यामुळे पोलिसांना कारवाई करण्याचा प्रश्नच आला नाही. परंतु पुढच्या काळामध्ये जर अशा प्रकारच्या जर घटना घडल्या तर त्या पोलीस प्रशासनाच्या सहकार्यातून कायद्याने मोडीत काढण्यासाठी आम्ही सर्व गावकरी एकत्र येऊ.
जिल्ह्यातल्या आणि राज्यातल्या ताज्या घडामोडीसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बघत रहा Fm star news बातम्या, अर्थात बातमी तुमची साथ आमची.